सध्या वादळी वाऱ्यामुळे पाऊस पडतोय. पावसामुळे जोरदार वाऱ्यामुळे अनेक झाडं उन्मळून पडतात. परवा मिरजमध्ये झाडाखाली रिक्षा सापडून नुकसान झाल्याची घटना घडली होती. झाडांच्या फांद्याही विद्युत खांबांवर आणि तारांवर झुकल्या गेल्याचे पाहायला मिळते. अशा अवस्थेत जर वाऱ्याच्या जोराने एखादी फांदी तुटून विद्युत तारांवर पडल्यास एखादी मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सर्व बाबींकडे महापालिका आणि जिल्हा प्रशासनाचं दुर्लक्ष होताना दिसतंय, कारण पावसाळा उंबरठ्यावर येऊन ठेपला असतानाही महापालिका क्षेत्रातील धोकादायक झाडांकडे दुर्लक्ष होत आहे. यामुळे जीवित अथवा वित्तहानी होऊ शकते. शहरांमध्ये अनेक खासगी मालकीच्या झाडांच्या फांद्या विद्युतवाहक तारापर्यंत वाढलेल्या दिसून येतात. अवकाळी वादळी वाऱ्याने या फांद्यांचा विद्युतवाहक तारांना स्पर्श होऊन मोठमोठे स्पार्क पडून आग लागण्याच्या घटना घडतात. दरम्यान सांगलीतील विश्रामबाग गणपती मंदिर, Chandni Chowk road, Pushpraj Chowk, civil hospital road, college corner यांसह इतर ठिकाणी झाडे धोकादायक बनली आहेत, ती ताबडतोब तोडावीत अशी मागणी आज लोकहित मंचच्या वतीनं अध्यक्ष मनोज भिसे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांसह आयुक्तांकडे ही मागणी करण्यात आली.
लोकहित मंच सांगलीच्या वतीने आज आम्ही सांगलीचे जिल्हाधिकारी साहेबांना व सांगली महानगरपालिकेचे आयुक्त साहेबांना निवेदन दिले. विषय असा आहे की सध्या वादळी पावसाचे दिवस आहेत आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात जी मोठमोठी झाडं आहेत त्याचं नुकसान की वित्तहानी होऊ शकते, जीवितहानी होऊ शकते, घरांच्यावर, थांबलेल्या गाड्यांच्यावर व मोठमोठे विजेचे खांब आहेत त्या तारांच्यावर पडू शकतं. त्या मागणीचं आमचं निवेदन मान्य करा. आणि मी पण आता या मागच्या झाडाला की धोकादायक झाड किती आहे ते पण पाहावा आणि लवकरात लवकर हे झाडांची फांद्या कापून त्याची छाटणी करावी अशी आमची लोकहित मंचची मागणी आहे.